स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागात बिग अपडेट आलेली आहे, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. संपूर्ण जी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. मित्रांनो, आरोग्यमंत्री जे तानाजी सावंत यांनी माहिती दिलेली आहे, लवकरच तुमची आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे. किती पदांसाठी भरती होणार संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, काय माहिती आलेली आहे तर बघूया आपण आता पुढे. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही स्क्रीनवर आरोग्य विभागात अकरा हजार पदे भरणार. तर मित्रांनो, जे आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत, तर मित्रांनो त्यांनी माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती बघूया आपण आता आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी काय माहिती दिलेली आहे. तर तर बघा आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर राधानगरी मतदारसंघात आ प्रकाश आंबेडकर यांनी आरोग्य विभागाकडे गेल्या चौदा कलमी मागणी पूर्तता करून, तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, मागण्यांची पूर्तता करून लो निवडणुकीपूर्वी असून आरोग्य विभागात अकरा हजार पदांची जी भरती ती लवकरच करण्यात आहेत असल्याची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेली आहे. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो उद्घाटन प्रसंगी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी बोल बोलले होते. आणि बघा इथे ते तत्सम जे अधिकारी लोक आहेत तिथं कर्मचारी लोक उपस्थित आहेत, त्यांच्या समोर त्यांनी उद्घाटन केलेले आहे. आणि त्यांनी म्हणाले की सावंत म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गतिमान सरकारने महाराष्ट्राच्या व सामान्य माणसाच्या हितासाठी निर्णय घेतले असून त्याचे सदृश्य परिणाम दिसू लागले आहेत. गेले कित्येक वर्ष आरोग्य खात्याला वाऱ्यावर सोडले आहे. तीन महिन्यात बिंदू नामावली तयार करण्यात आली आहे. तर आरोग्य विभागाच्या परीक्षा झाल्या असून त्यांचा निकाल पण पंधरा दिवसात लागेल. तर बघा मित्रांनो, तुमचे ते आरोग्य विभाग आहे त्यांच्या परीक्षेचा निकालसुद्धा पंधरा दिवसामध्ये लागणार आहे असे आरोग्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर अशी ग्वाही त्यांनी दिली. मा कंडलिक म्हणाले की आरोग्य विभागाचे काम कात टाकल्यासारखे सुरू आहे. मा प्रकाश आंबेडकर यांनी आंबेडकर यांच्या प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीस कॉर्पोरेट लुक कॉर्पोरेट लुक मिळाला अशी अशीच वास्तू मुरगुड आहे. तर मित्रांनो इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर इथं समस्त जे अधिकारी होते सर्व अधिकारी इथं उपस्थित होते. तर तिथं त्यांनी बघू शकता केवळ अकरा महिन्यात कारखाना उभा करू असे त्यांनी म्हटलेले आहे. पा आंबेडकर यांनी स्वकृतीने पुढे आले असून त्यांनी साखर कारखान्यांसाठी जागा सुचवली व अकरा महिन्यात कारखाना उभा करू अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, आरोग्यमंत्र्यांनी पण इथं माहिती दिलेली आहे. तर बघा तानाजी सावंत जे आहे त्यांच्या हस्ते हा जिल जो रुग्णालय आहे त्यांचे अनावरण झालं, त्यांचे उद्घाटन झालं. ठीक आहे, तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.